मला त्यांचे जे एंट्रन्सला त्यांनी जे कपलसाठी जो पूर्ण डिस केलं, जे त्यांचा वॉक तो पूर्ण केला, तो खूप छान वाटला.
बाकी हॉल वगैरे व्यवस्थित आहे, जेवण वगैरे छान पैकी बनवलेलं आहे. त्यातल्या त्यात मट्टा जास्त आवडला, उन्हाळा दिवस असल्यामुळे.
खूप अप्रतिम अरेंजमेंट होता आणि जेवणही खूप छान होतं. महत्वाचं म्हणजे काल रात्रीचं आणि आजचं दुपारचं दोघांचं मिळून.
जे ओव्हरऑल सगळं मॅनेजमेंट होतं ते खूप सुंदर होतं. जेवणाची व्यवस्था पण अतिशय व्यवस्थित होती.
आणि जेवण पण व्यवस्थित होतं. रात्रीचं हळदीचं पण जेवण छान होतं आणि आता सकाळचं पण जेवण छान होतं. ओव्हरऑल कार्यक्रम खूपच छान झालाय, मला आवडलं.
आल्या आल्याच सुंदर रांगोळी काढलेली, खूप सुंदर होती आणि प्रशस्त हॉलमध्ये जी काही सोय केलेली होती ती आमच्या मनाप्रमाणे समाधानकारक होती. दुसऱ्या दिवशीचा इव्हेंटही सुटसुटीत होता. Everything was working all good, काही कंप्लेंट्स नाही आहेत.
गोडसे ते साखरपुड्या कार्यक्रमाला आलो होतो. मस्त एकदम नियोजन आहे, रांगोळी वगैरे, जेवण, आतलं डेकोरेशन वगैरे सर्व एकदम ओके मध्ये.